ज्याला इतरांबद्दल कणव असते तोच खरा मनुष्य, ही ओळ आज खरी ठरली. कारण पुण्यातील काही समाजप्रेमी आणि संस्थांनी एकत्र येऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी उभा केला एक सुंदर प्रेरणादायी दिवाळीचा उपक्रम. पुण्यातील मनीष पंडित भालेकर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पिंपरी चिंचवड शहर कुटुंब फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष रुपेश सातव, निलेश वर्णेकर, विद्यानंद भवन हायस्कूल निगडी प्राधिकरण, जीवन शिक्षण विद्यामंदिर माजी विद्यार्थी संघ आणि रुपीनगर रक्तदान ग्रुप यांनी मिळून आपापला खारीचा वाटा उचलला. या सर्वांनी मिळून मौजे शिंगोली, पीर टाकळी, घोडके वस्ती आणि हराळवाडी येथील शालेय विद्यार्थ्यांसाठी शिक्षण उपयोगी साहित्य गोळा करून पुण्यावरून थेट शाळांपर्यंत पोहोचवलं. आज नेमका दिवाळी सुट्टीनंतरचा शाळेचा पहिलाच दिवस होता, तरी विद्यार्थ्यांनी प्रचंड उत्साहानं उपस्थिती लावली आणि पुण्यावरून आलेल्या पाहुण्यांचं मनापासून स्वागत केले. या पाहुण्यांनीही प्रेमानं आणि आपुलकीनं विद्यार्थ्यांना भेटवस्तू दिल्या. स्कूल बॅग, कंपास पेटी, वह्या, लाँग बुक, शिस पेन्सिल, पेन, पट्टी आणि इतर अनेक शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना भेट म्हणून देण्यात आले. कार्यक्रमाचं नियोजन श्री माऊली हेगडे यांनी केले, तर यशस्वीतेसाठी उमेश कल्याणी सर सोलापूर यांचं मोलाचं सहकार्य लाभले. सूत्रसंचालन शंकर पाटील यांनी केले आणि आभार प्रदर्शन शिक्षणप्रेमी ग्रामस्थ प्रताप शेळके यांनी मानले. त्यांनी भावनिक शब्दात सांगितलं, आपण केलेलं सहकार्य आम्ही कधीच विसरू शकणार नाही. हाच दिवाळीचा आनंद आहे, इतरांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यात. या उपक्रमानं स्थानिक ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात आनंद आणि प्रेरणा निर्माण केली आहे. आज आमच्या विद्यार्थ्यांना खरी दिवाळी मिळाली, असं एका शिक्षकांनी I am citizen न्यूजशी बोलताना सांगितले. दरम्यान समाजातील अशा माणुसकीच्या उपक्रमामुळे शहरी ग्रामीण दरी कमी होत असल्याचं दिसत आहे. पुण्यासारख्या शहरातून दूरवरच्या गावात प्रेमानं आणि जबाबदारीनं पोहोचवलेलं हे शिक्षणाचं दान अनेकांसाठी आदर्श ठरत आहे. या उपक्रमानं दाखवून दिलंय की दिवाळी फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तर माणुसकीच्या प्रकाशाचा सण आहे. I am citizen news समाजातील अशा प्रेरणादायी कार्यांना सतत पुढे आणत आहे. जर आपल्या परिसरातही अशा चांगल्या गोष्टी घडत असतील तर आम्हाला जरूर कळवा. आपल्या बातम्या, सामाजिक उपक्रम आणि जनतेचा आवाज शेअर करा I am citizen न्यूजवर. आणि हो, सबस्क्राईब करा I am citizen news YouTube channel. Follow करा फेसबुक आणि इंस्टाग्रामवर, कारण सत्याचा प्रकाश नुसता शब्दात नाही तर सत्यातही आहे. नागरिकांसाठी नागरिकांचा आधार, I am citizen.